नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गणेश पाटील पोटे, राहणार वालसावाडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. आज दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस. आपण या ठिकाणी बघू शकता, आपला हा एक एकरचा एस आर टी पद्धतीने केलेला सोयाबीन प्लस तूर हा प्लॉट आहे. या ठिकाणी आपण एस आर टी पद्धत शून्य मशागत तंत्राने गेल्या तीन वर्षापासून या ठिकाणी आपण लागवड करीत आहोत. या ठिकाणी आपण बघू शकता, आपण तुरीचं उत्पादन या ठिकाणी चांगल्या प्रकारे घेतलेले आहे. आपल्याला एक एकर क्षेत्रामधून तुरीचं नऊ क्विंटल ॲव्हरेज आलेलं आहे. त्याच्यानंतर सोयाबीनचं सात क्विंटलचं ॲव्हरेज आलेले आहे. आणि या जमिनीला कोणत्याच प्रकारे आपण ड्रीप वगैरे केलेलं नाही किंवा पाटपाणी पण सुद्धा आपण दिलेले नाही. या ठिकाणी बघू शकता, आपल्या जमिनीला अशा प्रचंड भेगा पडलेल्या आहेत. या तुरीला जर आपण एक दोन पाण्याची व्यवस्था केली असती तर खूप चांगल्या प्रकारे आपल्याला पुनर्बार घेता आला असता. पण या ठिकाणी आपण पाणी दिलेलं नाही. या ठिकाणी बघू शकता पा केवढी प्रचंड भेगा आपल्या या जमिनीला पडलेल्या आहेत. पण या ठिकाणी आपण एक प्रयत्न करून बघितला, एक शाळूचं पीक आपण या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केला, लागवड करून पाहिली की आपल्या यामध्ये जमेल की नाही. आपण सोयाबीन काढल्यानंतर या ठिकाणी टोकन यंत्राने आपण आं तुरीमध्ये आपण आंतरपीक शाळूचं घेतलं घेतलं परंतु त्याच्यानंतर एकही पाणी पाणी प वरचा पडला नाही किंवा आपण या जमिनीला कुठल्याच प्रकारचं पाणी दिलेलं नाही. परंतु या ठिकाणी शाळूचं हे असं इमानदार पीक आहे, एकही थेंब आपण न देता या ठिकाणी बघू शकता किती चांगल्या प्रकारे या ठिकाणी कणस छोटी का होत नाही, परंतु कणस लगडलेली आहेत, आलेली आहेत आणि धान्याची संख्या पण त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे भरलेली आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांना मला एकच सांगायचं आहे की शाळूसारखं इमानदार पीक कोणतंही नाही. आपण जर या ठिकाणी एखादं पाणी दिलं असतं तर शंभर टक्के आपली शाळू ही जबरदस्त आली असती, परंतु आपण एकही पाणी या शाळूला दिलेलं नाही. या ठिकाणी पूर्ण बघू शकता तुम्ही, एकदम जबरदस्त या ठिकाणी आपले शाळूचं पीक जमलेलं आहे. बघू शकता आपण किती चांगल्या प्रकारे हे शाळूचं पीक आलेलं आहे. आपण यासाठी एकही रुपया खर्च केलेला नाही, फक्त आपण बियाणं आणलं आणि टोकन केलेलं आहे. याला खतही दिलेलं नाही, पाणीही दिलेलं नाही, तरी पण शाळूचं हे पीक शंभर टक्के सक्सेस होतं. हे या निमित्तानं मला या ठिकाणी शेतकऱ्यांना सांगायचं आहे. तरी पुढील वर्षी ज्या शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे लागवड करायची असेल त्यांनी अशा चांगल्या प्रकारच्या शाळूच्या बियाण्याची लागवड के बियाण्याची लागवड केली पाहिजे. या ठिकाणी बघू शकता आपण, हे पा कुठल्याही प्रकारचं आपण पाणी वगैरे न देता पण आपल्या तुरीला अशा प्रकारे पुनर्बार आलेला आहे. जर पाणी दिलं असतं आपण त्याच्यापेक्षा दुप चांगल्या प्रकारे आणखीन आपल्याला या ठिकाणी तुरीचं उत्पन्न पण मिळालं असतं. तूर्त एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.